आज आपण बघणार आहोत एकदम मार्केटसारखी मलाईदार क्रीमी पिस्ता कुल्फी. फक्त आणि फक्त तीन साहित्यामध्ये ही कुल्फी बनवून तयार होते. खूप जास्त मेहनत लागत नाही किंवा कोणत्या क्रीमचा इथे मी वापर केलेला नाही आहे किंवा मशीनचा वापर केलेला नाही. फक्त दुधापासून आणि पिस्त्यापासून ही मलाईदार पिस्ता कुल्फी बनवलेली आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक लिटर इतकं दूध घ्यायचं आहे. तर घरामध्ये जो रेग्युलर दूध येतो तो दूध इथे मी वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी पॉकेटचं दूधसुद्धा वापरू शकता. जो दूध तुमच्याकडे अवेलेबल आहे तो दूध घ्या तुम्ही. तर बघा इथे मी दूध गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. लगेच इकडे मी पिस्ता भिजवून घेते. तर पिस्ता मी गरम पाण्यात भिजवलेला आहे. जवळपास हे अर्धा वाटी इतकं पिस्ता आहे. त्याला गरम पाण्यात अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपला दूध आटेल तोपर्यंत पिस्तासुद्धा भिजवून रेडी होईल. पिस्ता भिजवलेला आहे गरम पाण्यात. आता लगेच आपण गरम दुधामध्ये केसरसुद्धा भिजवून ठेवूया. इथे आपण केसर पिस्ता कुल्फी बनवणार आहे. त्यासाठी ते मी केसर घेतलेलं आहे. तर इथे वीस ते पंचवीस इतके केसरचे धागे घ्यायचे, ते गरम दुधामध्ये भिजत ठेवायचे. एक चमचाभर दूध ॲड करायचं आणि त्यामध्ये केसर ॲड करून भिजत ठेवायचं आहे. तर केसर आणि पिस्ता भिजत ठेवलेला आहे. लगेच बघा आपला दूधसुद्धा छान दुधाला उकळी आलेली आहे. पण दुधाला आता आटवून घ्यायचं आहे. दूध अजून आटलेलं नाही, फक्त दुधाला उकळी आलेली आहे. दूध गरम झालेलं आहे. कंटिन्युअसली दुधाला ढवळत जायचं आणि दुधाला आटवून घ्यायचं आहे. तर बघा दूध छान गरम झाल्यानंतर दुधामध्ये ना मी एक पाव वाटी इतकं मिल्क पावडर ॲड केलेलं आहे. मिल्क पावडर पूर्णपणे इथे ऑप्शनल आहे. फक्त दूध थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घेतलं आहे मी इथे, म्हणून मिल्क पावडर ॲड केलेलं आहे. खूप जास्त आटवायची गरज नाही आहे मिल्क पावडर ॲड केल्यानंतर. जर तुम्हाला ॲड करायचं असेल तरच ॲड करा. जर तुम्हाला दूध पावडर ॲड करायची नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप केला तरी चालेल. तर बघा आपले पिस्तासुद्धा इथे भिजून रेडी झाले आहे. त्याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची. बघा ज्यावेळेला पिस्ता छान भिजतो ना त्यावेळेला इझिली त्याच्यावरची साल निघते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. नाही काढलं तरी चालेल, पण मी ते काढून घेतलेलं आहे. आता पूर्ण काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला एक इलायचीसुद्धा फोडून ॲड करून घ्यायची आहे. वरची साल ॲड करायची नाही, फक्त दाणे ॲड करायचे आहेत. आणि आता हे आपल्याला मिक्सरला लावून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना थोडंसं दुधाची गरज असेल तर दूध टाका किंवा थोडंसं पाणी टाकून एकदम फाईन पेस्ट करून घ्या. जसं की एकदम स्मूथ असं असतो की नाही, तशा पद्धतीचा बारीक करून घ्या. आणि बघा आपला दूधसुद्धा बऱ्यापैकी ते आटलेलं आहे. एक लिटर दुधातला फक्त पाव लिटर इतकं दूध राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये जो आपण केसर भिजत ठेवलेला आहे दुधामध्ये तो ॲड करायचा आहे आणि पिस्ता बारीक करून घेतलेला तो पण इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता कंटिन्युअसली याला ढवळून परत दहा ते पंधरा मिनिटापर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत छान असे घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला एक पाव वाटी इतकी साखर ॲड करायची आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता इथे.
पाव वाटी एकदम परफेक्ट आहे, खूप जास्त गोड होत नाही आणि खूपही जास्त फिक्कं होत नाही, एकदम परफेक्ट आहे. तर आता बघा परत मी इथे दहा पंधरा मिनिटापर्यंत त्याला शिजवून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधाची कन्सिस्टन्सी एकदम घट्ट झालेली आहे दूध. या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंडगार होईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे कुल्फी मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता थोडा वेळ झाले, दहा मिनिटं झाले जवळपास, बऱ्यापैकी थंड झालेला आहे. पूर्णपणे याला मी थंड करून घेणार आहे. असंच थोडंसं चम्मचने हलवल्याने लवकर थंड होतं ढवळून घेतल्याने. तर बघा इथे पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता किती घट्ट झालेलं आहे, एकदम रबडीदार मलाईदार असं दूध झालेलं आहे. आता हे ना आपण मोल्डमध्ये भरून घेऊया. तर बघा माझ्याकडे मोल्ड आहेत म्हणून इथे मी मोल्डमध्ये भरून घेणार आहे. जर तुमच्याकडे मोल्ड नसतील तर तुम्ही ना डिस्पोजेबल ग्लास असतात, चहाचे छोटे छोटे कप असतात, त्याच्यामध्ये भरून घ्या. किंवा तुमच्याकडे एखादी स्टीलचा डब्बा असेल ना, छान एअरटाईट कंटेनर घ्यायचं, डब्बा घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये बर्फ वगैरे जमणार नाही. तशा पद्धतीचे एखादी डब्बा असेल तर डब्बा घ्या किंवा स्टीलचा ग्लास असेल तर स्टीलचा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये भरून घ्या. त्यानंतर वरून फॉईल पेपर लावून व्यवस्थित त्याला रॅप करा आणि त्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवा. तर माझ्याकडे बघा असे मोल्ड आहेत, तर मी मोल्डमध्ये भरून घेतले आहे. त्यानंतर वरून असे फॉईल पेपर लावून घेतलेला आहे. छान असं टाईट आपल्याला इथे फॉईल पेपर लावून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमणार नाहीत. एकदम स्मूथ मलाईदार क्रीमी अशी आपली कुल्फी जमून तयार होईल. तर बघा इथे मी सगळे मोल्ड भरून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे. त्याआधी बघा इथे मी स्टिक पण लावून घेतलेला आहे. छान आपल्याला स्टिक लावून घ्यायचे, म्हणजे ज्यावेळेला आपण डिमोल्ड करू ना त्यावेळेला इझिली डिमोल्ड होईल. आणि बघा हा माझ्याकडे छोटासा एक डिस्पोजेबल ग्लास आहे चहाचा, त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला भरून दाखवणार आहे किती छान कुल्फी सेट होते. याच्यामध्ये भरून घेतलाय. याच्यावरून सुद्धा छान फॉईल पेपरने आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा आईस क्रिस्टल जमणार नाही. त्यानंतर त्याला पण स्टिक लावून घेतलेली आहे. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. एक तर ओव्हरनाईट ठेवून घ्या किंवा दहा ते आठ ते दहा तासासाठी ठेवून घ्या. तर हे मी फ्रीझरमध्ये ठेवून घेतलेलं आहे. बघा दहा तास झाले आहेत, एकदम परफेक्ट आईस्क्रीम इथे सेट झालेली आहे आपली कुल्फी. आता हे मी तुम्हाला काढून दाखवते. तर सगळ्यात आधी आपण हे छोटीवाली कुल्फी काढून बघूया. तर बघा हे कुल्फी मी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी मलाईदार एकदम परफेक्ट अशी इथे सेट झालेली आहे. तर ही डिस्पोजेबल ग्लासमधली आहे, तर बघू शकता किती छान सेट झाली आहे. नसेल तुमच्याकडे मोल्ड तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, याच्यामध्ये बनवून तुम्ही सुद्धा एन्जॉय करू शकता घरच्या घरी एकदम परफेक्ट मलाईदार कुल्फी. तर बघा हे मी आता मोल्डमधली काढून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी मोल्ड घ्यायचं, त्याच्यावरचं फॉईल पेपर काढायचं, त्यानंतर हाताने थोडंसं एक दोन मिनिटापर्यंत रफ करायचं, त्यानंतर इझिली कुल्फी डिमोल्ड होते. नाहीतर पाण्याच्या ग्लासमध्ये टाका आणि त्यानंतर तुम्ही हिला डिमोल्ड करा.
तर बघा ही दुसरीसुद्धा इथे मी डिमोल्ड करून घेतलेली आहे. थोडंसं हाताने रब केला आहे, त्यानंतर मी तिला डिमोल्ड करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने थोडंसं रब करायचं एक दोन मिनिटापर्यंत आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने एकदम छान अशी क्रीमी आपली केसर पिस्ता कुल्फी बनून तयार होते. तर ही चौथीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर बघा इथे आपले सगळे कुल्फी डिमोल्ड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी मलाईदार कुल्फी इथे बनून तयार झालेली आहे. वरून थोडंसं गार्निश करून घेऊया पिस्ता, बारीक बारीक पिस्ता आपण कट करून घेतलेला आहे, तो पिस्ता इथे मी गार्निश करून घेतलेला आहे. तर बघा इथे आपली केसर पिस्ता कुल्फी बनून तयार झालेली आहे. एकदम क्रीमी मार्केटसारखी मलाईदार कुल्फी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला